नवरा सतत मारायचा, बायकोची सटकली आणि कारल्याच्या ज्यूसमध्ये नशेच्या गोळ्या घातल्या. नंतर पुढे काय झालं हे पाहण्यासाठी आताच आपल्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचे बेल बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून पत्नीने पतीची हत्या केली. ही धक्कादायक घटना मुंबईच्या उलवेमध्ये घडली. सचिन मोरे व रेश्मा मोरे यांचे काही दिवसापूर्वी लग्न झाले होते. सुरुवातीला सर्व व्यवस्थित चालत होते, परंतु काही महिन्यापासून सचिन हा नेहमीच आपली पत्नी रेश्माला मारायचा, तसेच मानसिक त्रासही द्यायचा. म्हणून रेश्माने आपल्या पतीचा काटा काढायचा बेत आखला. तिने आपल्या मुलाच्या आणि साथीदाराच्या मदतीने आपल्या पतीची हत्या केली. आधी तिने कारल्याच्या ज्यूसमध्ये नशेच्या गोळ्या घातल्या, नंतर नाक तोंड दाबून पतीची हत्या केली. पतीची हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह उलवे येथील खाडी पुलावर टाकला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तपास केला असता पत्नीनं पतीची हत्या केल्याचं समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी रेश्मा व तिच्या मुलाला साथीदाराला अटक केली आहे.